हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आज आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. रात्री 11 वाजून 35 मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. रात्री 7 वाजून 38 मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मायोग आहे. सकाळी 6 वाजून 58 मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 27 मिनिटांनंतर वैधृत्री योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11 वाजून 35 मिनिटांनंतर वनिष करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ असेल की अशुभ हे त्यांनी त्यांच्या जन्मकुंडलीच्या आधारे ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो, जर शनिदेव अशुभ असेल तरच आपल्याला धार्मिक सेवा करण्याची गरज आहे, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो, सूर्योदय मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 46 मिनिटांनी असेल. सूर्यास्त सायंकाळी 6 वाजता असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ हा 10 नोव्हेंबर पासून अस्तंगत झालेला आहे. वक्री ग्रहामध्ये शनी, बुध आणि गुरु अनुक्रमे 13 जुलै, 10 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबर याप्रमाणे हे वक्री झालेले आहेत मित्रांनो. तर असे अस्तंगत आणि वक्री हे चारही ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत हे ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चंद्रमण शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे मघा नक्षत्रे ब्रह्मा योगे सकाळी 6:28 नंतर ऐंद्र योगे तैतील करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मम पात्र दुर्तक्षे द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:28 नंतर आहे, तर दुसरी वेळ सकाळी 11:11 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासात आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 16, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 16, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 15 आणि 16. तर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 15. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार आहे, त्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातली इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये नवमी श्राद्ध कर्म आहे. आपली आई किंवा आपले वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 11:35 नंतर गबाड योगाला सुरुवात होते. या गवाड योगाचा फायदा शक्यतो आपण धार्मिक बाबतीत करून घ्यावा मित्रांनो, कारण रात्रीच्या वेळेला आपण कुठलंही काम ऐहिक सुखासाठी करणार नाही. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे जे रेग्युलर होम हवन यज्ञ आहे तेच आपल्याला करायचे, नव्याने आपल्याला काही सुरुवात करता येणार नाही. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवून आणून मित्रांनो, त्यासाठी आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे या काळात करू नका. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.